नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज आपल्याला इथे बघा प्रिन्सेस कटची कटिंग करायची आहे, ती पण अस्तरवरती. आता इथे बघा अस्तर घेतलेलं आहे. सर्वात पहिले बघा अस्तर आणि ब्लाऊज पीस आपल्याला इस्त्री करूनच घ्यायचं. अस्तर डबल करून घेतलेलं आहे, बंद बाजू आपल्या बाजूने आली पाहिजे हे लक्षात ठेवायचं. उंची घेतलेली आहे साडे चौदा इंच, तयार होणार आहे साडे तेरा इंच. आता त्याच्यानंतर दोन मार्किंग करायचे आहे, म्हणजे आपली लाईन तिरकी जात नाही. आता आपल्याला इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे, पण आता इथे बघ पहिले मी गळा रुंदी घेणार आहे सव्वा दोन इंच. आता सव्वा दोन इंच घेतल्यानंतर पुढे आपल्याला शोल्डर पट्टी घ्यायची आहे फक्त तीन इंच, तयार होणार आहे आपली अडीच इंच. आता पूर्ण शोल्डर आपलं किती झालेलं आहे सव्वा पाच इंच. आता त्याच्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे साडेपाच इंचाचा. हे बघा, चला इथे आपल्याला लाईन मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना इथे आता छातीची लाईन मारून घ्यायची आहे. आता अपर चेस्टनुसार मी कटिंग करून दाखवणार आहे. अपर चेस्ट आहे इथे चौतीस इंच. हे बघा चौतीस इंच आहे अपर चेस्ट. आपल्याला आता त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे साडेआठ इंच. चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच. इथे बघा लाईन मारून घेतलेली आहे. त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला फक्त एक इंचावरती. आणि इथे आपण साडेपाच इंच घेतला मुंडा, त्याचं आपल्याला निम्म करायचं आहे. आता हे बघा निम्म केलं ह्या पद्धतीने, तिथे आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. आता त्याच्यानंतर हा पॉईंट आणि मधला आणि हा जोडून घ्यायचा आहे आपल्याला. इथे असा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला मी इथे मुंड्याचा आकार पण मोजून दाखवणार आहे. इथून पण पाव इंच आपल्याला खाली यायचं आहे, म्हणजे फुगा येत नाही. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे. आता तो किती भरलेला आहे तर हे बघा, आता इथे बघा ही फिटिंगची लाईन आहे, तिथून आपल्याला मोजायचं आहे. मोजताना आपल्याला आहे ना थोडंसं पाव इंच खालच्या साईडनं मोजायचं आहे, कारण का आपण वरती ना जिथे लाईन मारली तिथून आपण कटिंग केलेली असते आणि आपण बाही जोडतो तर खालून जोडतो. तर इथे बघा सोळा इंच आहे तयार, तर आपल्याला त्याचं निम्म घ्यायचं आहे आठ इंच. ते पण आहे ना वरती पण आहे ना अर्धा इंच शिलाईमध्ये जातं, शोल्डरमध्ये ते सोडून द्यायचं आहे, बरोबर भरलेलं आहे. आता इथे पाठीमागचा गळा मी घेणार आहे नऊ इंचाचा. आता खालच्या साईडला मी तीन इंच रुंदी घेणार आहे गळ्याची. खालच्या साईडला थोडासा पसरट गळा घेतला ना छान दिसतो. आता इथे बघा आपण लाईन मारून घेऊ आणि गळ्याला कोणताही आकार तुम्ही देऊ शकता. आता इथे मी असा छोटासा गोलच आकार घेतलेला आहे, थोडासा इथून बाहेरून काढायचा, खूप छान दिसतो. हे बघा, आता त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडला कमरेची मार्किंग करायची आहे. कंबर आहे एकोणतीस इंच आहे, त्याचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे साडेसात इंच. त्याच्या पुढे आपल्याला पाठीमागचा टक्ससाठी लागतो, तिथे मी फक्त पाऊण इंच घेणार आहे. टक्ससाठी आपल्याला कमीच घ्यायचं. त्याच्या पुढे शिलाईसाठी आपल्याला दीड इंच घ्यायचं आणि ती आपल्याला लाईन मारून घ्यायची.
पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. इथे आपल्याला आता तो कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, चला आता मी पाठीमागचा भाग हा पाठीमागचा मुंड्याचा आकार घेतलेला आहे, तिथूनच कटिंग करायचा आहे. हे बघा इथून आणि ही लाईन मारली तिथून. त्याच्यानंतर आपल्याला हा पाठीमागचा भाग पुढच्या भागावर ठेवायचा आहे आणि कटिंग करून घ्यायची. गळा मी नंतर पुढे कटिंग करणार आहे, आताच नाही कटिंग करणार. आता इथे बघा ही एकमेकावरती खालची बाजू ठेवून घ्यायची, इथे कट मारून घ्यायचा म्हणजे इथे आपला टक्स येतो. हे बघा मागचा आणि पुढचा एकदम बरोबर, इथे कट मारून घेते मी. आता त्याच्यानंतर आहे ना जेव्हा आपण ब्लाऊज घालतो ना तिथे आहे ना खालच्या साईडला फिटिंगच्या तिथे आहे ना असा कपडा खाली दिसतो, तर इथे पण आपल्याला अर्धा इंच लाईन मारून घ्यायची, पण तो नंतर कटिंग करणार आहे. गळ्याला पण आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता हा परत आता कपडा ठेवून घेतलेला आहे. आपल्याला पुढच्या साईडला हुक लुकसाठी अर्धा इंच कपडा लागतो, म्हणून मी पुढे बघा लाईन मारून घेते. लाईन मारली ना त्याच्या पुढे आपल्याला पाठीमागचा भाग ठेवून घ्यायचा आहे. हे बघा असा या पद्धतीने. चला आता इथे बघा मी हा कपडा ठेवून घेतलेला आहे पाठीमागचा भाग, आणि आपल्याला काय करायचं आहे, हा पाठीमागचा भाग जसा आहे तशी आपल्याला बाजूना मार्किंग करून घ्यायची. हे बघा इथे, आणि इथे मी गळ्याची पण मार्किंग करून घेतलेली म्हणजे गळा रुंदीची. हे बघा, चला पाठीमागचा भाग आता काढून घेऊ. आता आपल्याला पुढचा गळा घ्यायचा आहे. आता तुमचा जितका असेल तितका पाच सहा सात असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे ना माझा गळा साडेसहा इंचाचा आहे, तर मी अर्धा इंच वाढून घेतलेलं आहे. खालच्या साईडला मी अडीच इंच घेतलेलं आहे. वरती सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली, खालच्या साईडला अडीच इंच घ्यायची, लाईन मारून घ्यायची. आता ही पण लाईन मारून घ्यायची आणि आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. गळ्याचा गोलच आकार घेणार आहे मी, तुम्ही पुढचा वेगळा आकार घेऊ शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला मुंडा परत मोजून घ्यायचा आहे. आता इथे बघा आपण मुंडा किती घेतला तर साडेपाच इंच, तर इथे आपल्याला साडेपाच इंच मार्किंग करून घ्यायची. त्याच्यानंतर ही लाईन ओढून घ्यायची. आता त्याच्यानंतर इथे पण आपल्याला हे जोडून घ्यायचं. आता आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता पाठीमागचा मुंड्याचा आकार दिला आहे ना, तिथून आपल्याला आतमध्ये अर्धा इंच मार्किंग करायची इथे. हे बघा आता तुमच्या ब्लाऊजला पुढच्या साईडला चुन्या घोळ येत असेल तर बघा इथून अर्धा इंच अजून आतमध्ये घ्यायचं आहे आणि तिथून आपल्याला वरती शोल्डरला ही लाईन जोडून द्यायची. आणि त्याच्यानंतर इथे बघा आपण अर्धा इंच आतमध्ये घेतलं ना, तिथून आपल्याला ही बाहेरची लाईन आहे ना त्याला जोडायची इथे, म्हणजे अजिबात पुढच्या साईडला आहे ना चुन्या पडती नाही किंवा फुगा येत नाही, अजिबात घोळ वगैरे पण येत नाही. खूप छान अशी फिटिंग बसते.
चला आता इथे झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, इथे ना आपल्याला टक्स आपण घेतो प्रिन्सेसचा, तिथे आपल्याला अर्धा इंच कपडा लागतो म्हणून मी लगेच वाढवून घेतलेलं आहे पुढच्या साईडला. आता खालच्या साईडला आपल्याला आहे ना प्रिन्सेस कट आपण घेतो, म्हणजे प्रिन्सेसचा आकार देण्यासाठी आपल्याला अर्धा इंच कपडा अजून खालच्या साईडला वाढीव लागतो. हे बघा, तो फक्त आपण जेव्हा टक्स घेतो ना तिथेच लागतो. आता इथे बघा अर्धा इंच आपण लाईन ओढलेली आहे हुकलुकसाठी, ती सोडून आपल्याला त्याच्या पुढे साडेतीन इंचाला मार्किंग करायची आहे. आडवा टक्स आपल्याला साडेतीन इंचाचा घ्यायचा आहे चौतीस इंच छातीच्या मापासाठी. आणि आपल्याला उभा टक्स किती घ्यायचा आहे, आता चौतीसचा चौथा भाग करायचा आहे. चौतीसचा चौथा भाग किती येतो, साडेआठ इंच. त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे आणि अजून त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे. अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जातं, त्याच्यामुळे आपल्याला इथे आता दहा इंचाला उभा टक्स घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे उभा टक्स इथे पॉईंट घेतलेला आहे, बघू शकता. आता इकडनं पण आपल्याला साडेतीन इंचालाच मार्किंग करून घ्यायची दोन्ही पण बाजूने. हे बघा, म्हणजे खालचा आणि वरचा पॉईंट बरोबर आला पाहिजे. आता इथे आपण लाईन मारून घेऊ. अर्धा इंच बघा आपण खालच्या साईडला वाढवलेला आहे, तिथे पण वाढवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता इथून आपल्याला जिथे आपण मुंडा घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला असं जोडून द्यायचं. खूप सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कट कटिंग करण्याची, अजिबात अवघड नाही, खरंच खूप सोपी आहे. आता इथे आपण आहे ना टक्ससाठी म्हणजे पप येण्यासाठी ना दोन इंचाला मार्किंग करू आणि इथून खालच्या साईडनं पण दीड इंच घेऊ शकता किंवा दोन इंच घेऊ शकता. इथे मी दोन इंच घेतलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला बघा आकार देऊन घ्यायचा आहे. इथून आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण दोन इंच घेतलं त्याला जोडून द्यायचं आहे ह्या पद्धतीने. आता आपण बघा हे दोन इंच इथला कपडा आहे ना वेस्ट होतो, म्हणजे कटिंग होऊन जातो, त्याच्यामुळे आपल्याला पुढे दोन इंच कपडा वाढून घ्यायचा आहे. हे बघा इथे मी दोन इंच जे जास्त वाढवलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला ही वरची लाईन याला जोडून घ्यायची. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण बघा हे बघा इथे ना आपल्याला कपडा लागतो म्हणून मी पहिलेच अर्धा इंच वाढून घेतलेले आहे. हा पण इथे कपडा कटिंग होऊन जातो म्हणून मी दोन इंच पुढे वाढून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा इथे आपण अर्धा इंच खाली वाढून घेतलं ना, आपल्याला फक्त इथेच लागतो एवढा कपडा. आपल्याला आता हा बाजूचा कपडा कटिंग करायचा आहे. आता तो कसा कटिंग करायचा त्याची मार्किंग करून घेऊ पहिले आपण. आता इथे बघा हा टक्स आहे, इथला पॉईंट आपल्याला इकडे वरती जोडायचा आहे वरच्या लाईनीला, हे बघा इथे, आणि इथला पॉईंट ह्या वरच्या लाईनीला जोडून घ्यायचा आहे, कारण का आपल्याला हा खालचा कपडा लागत नाही, आपल्याला फक्त टक्स असतो ना आपला पप येण्यासाठी तिथेच लागतो कपडा आपल्याला. हे बघा मी कशी कटिंग करते बघू शकता. चला आपण आता कटिंग करून घेऊ. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पण डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करू शकता. आता इथून आपण आहे ना पुढच्या मुंड्याचा आकार घेतलेला आहे ना तो आपल्याला कट करायचा आहे. हे बघा इथून हे बघा झालेलं आहे इथलं. त्याच्यानंतर आता आपण काय करू, पुढचा गळा पण कट करून घेऊ. आता आपल्याला हा प्रिन्सेसचा आकार आहे ना तो कटिंग करायचा आहे. आता इथून पहिले सरळ लाईन इथपर्यंतच आपल्याला कटिंग करायची. त्याच्यानंतर आपल्याला ही बघा इथे आपण असा आकार घेतले ना तो आपल्याला इथला हा काढून टाकायचा असतो. हे बघा बघू शकता हा कपडा वेस्ट जातो, म्हणून आपल्याला पुढे दोन इंच कपडा किंवा दीड इंच कपडा वाढून घ्यायला लागतो. नाही वाढवला तर आपल्याला प्रिन्सेस म्हणजे आपला जो पप आहे तो येणारच नाही. इथूनही मी कट करून घेतलेला आहे, बघू शकता इथे आपला तयार झालेला आहे पाठीमागचा भाग, पुढचा भाग. इथे व्यवस्थित थोडासा आहे ना कटिंग करून घेते फिनिशिंगमध्ये. आता त्याच्यानंतर इथे बघा हा पाठीमागचा भाग आहे ना इथे आपला कटिंग करायचा राहिला. तर मी सांगितलं तर तुम्हाला इथे आपला कपडा खाली दिसतो म्हणून आपल्याला अर्धा इंच किंवा पाऊण इंच आपल्याला कटिंग करायचा असतो. आपण आता काय करू, हा ही प्रिन्सेसची कटोरी ना ती पण आपण आहे ना हा पाठीमागचा भाग आपण कट केला ना त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला दोन्ही पण सारखेच आले पाहिजे. हे बघा आता इतकं बघा अंतर होतं. हा प्रिन्सेसची कटोरी थोडीशी जास्त होती, ती पण मी पाठीमागच्या भागावर ठेवून बरोबर कटिंग करून घेतलेली आहे. हे बघा चला आता आपल्याला स्लीवची कटिंग करायची. इथे बघा मी हा फोल्ड कपडा करून घेतलेला आहे, म्हणजे चार पदरी म्हणजे आपल्या दोन बाह्या तयार होतील. बंद बाजू आपल्या बाजूला ठेवून घ्यायची आहे. आता आपल्याला उंची घ्यायची आहे. आता स साडेपाच इंचाची मी बाही तयार करणार आहे, तर सहा इंचाला मी उंची मार्किंग करून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला काय करायचं आहे, इथे पण आपल्याला पुढे सहा इंचाला मार्किंग करून घ्यायची आणि कॅप हाईट आपल्याला तीन इंच घ्यायची आहे. आता हे बघा ही कॅप हाईटची लाईन आहे ना थोडीशी मी ओढून घेतलेली आहे. आता आपल्याला पाठीमागचा भाग घ्यायचा आहे आणि पाठीमागचा भाग आपल्याला मोजून घ्यायचा आहे. ही फिटिंग आहे तिथून तर आपण शोल्डरला इथे बघा अर्धा इंच सोडून द्यायचं आहे, तिथपर्यंत आपल्याला मोजून बघायचं आहे किती भरता येते. आता इथे बघा पहिले आपण काय केलं तर थोडंसं पाव इंच खालच्या साईडनं आपण मोजलं तर तिथे किती भरलं तर आठ इंच, पण आपल्याला आता आहे ना एकदम कडेपासून मोजायचं आहे. इथून बघा ह्या पद्धतीने कडेपासून आपल्याला मोजून घ्यायचं, तर हे किती भरलेलं आहे साडेसात इंच. हे बघा आपल्याला हे मोजून घ्यायचं तर हे साडेसात इंच भरलेलं आहे. तशीच आपल्याला साडेसात इंचाला आता मार्किंग करायची आहे. आता मार्किंग कुठून करायची हे बघा इथून जिथे आपण उंची घेतली ना सहा इंचाला तिथून आपल्याला जिथपर्यंत साडेसात इंच सात साडेसात इंच येईल तिथपर्यंत आपल्याला मार्किंग करायची आहे. हे बघा आता ही लाईन आपल्याला साडेसात इंचाची इथे सहा इंचाची उंची आहे तिथपर्यंत जोडून घ्यायची. आता टेपने आपण मोजला ना हे किती होतं साडेसात इंच, तर त्याचं आपल्याला निम्म करायचं आहे. हे बघा इथे त्याचं निम्म किती आलं हे बघा इथे टेप ह्या पद्धतीने फोल्ड केला, तिथे पॉईंट घेतला, परत याचं पण दोन्हीचं निम्म करायचं आहे हे बघा इथं, आणि त्याच्यानंतर पुढचं पण आपल्याला याचं निम्म करायचं आहे, म्हणजे आपल्याला हे तीन पॉईंट मिळून गेलेले आहे.
आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून आहे ना एक इंचापर्यंत आहे ना सरळ लाईन ओढायची, म्हणजे एक इंचापर्यंत आपल्याला सरळच यायचं असतं. आणि आता हे बघा पहिला पॉईंट आहे ना तिथून वरती आपल्याला अर्धा इंचाला मार्किंग करायची वरती. हे बघा इथे आता हा मधला पॉईंट आहे ना तिथे आपल्याला काहीच करायचं नाही. हे बघा तिथपर्यंतच यायचं आहे फक्त आपल्याला. आता इथून आहे ना तिसरा पॉईंट आहे तिथून आपल्याला अर्धा इंच खाली यायचं आहे. इथून आपल्याला पाव इंच फिटिंगची इथं खाली यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे बघा आकार घ्यायचा आहे. इथून एक इंच सरळ यायचं. हे बघा तिथून आल्यानंतर हा मधला पॉईंट आहे तिथे आपल्याला जॉईंट व्हायचं. तिथून मधल्या पॉईंटपासून आपल्याला अर्धा इंचपर्यंत यायचं आणि तिथून आपल्याला पाव इंचापर्यंत इथे जोडून द्यायचं. हे बघा असा आपल्याला आकार घ्यायचा आहे बाहीचा. खूप सारे आकार आहे, खूप छान पण बसतात. आता त्याच्यानंतर पुढे आपल्याला दीड इंच शिलाईसाठी मार्जिन घ्यायचं आहे. हे बघा इथे आता लगेच मी हे बघा इथे जोडून घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेर आहे इथे पावणे सहा इंच आणि त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचं आहे. आता ही मार्जिनची लाईन जोडून घ्यायची आणि फिटिंगची लाईन पण आपल्याला जोडून घ्यायची आहे. चला आपण आता बाहीची कटिंग करू. आता इथे बघा ही मार्जिनची लाईन आहे तिथून कटिंग केली. आता इथून आहे ना जे वरचं दिसतंय ना तुम्हाला ही लाईन, तिथून आपल्याला पाठीमागचा मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. हे बघा इथून सरळ एक इंचावरती यायचं, बरोबर, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे ही फिटिंगची लाईन आहे तिथे पण आपल्याला एक कट मारून घ्यायचा आहे. परत मध्ये आहे तिथे पण एक कट मारून घ्यायचा आहे. बाही ओपन करायची. आता आपल्याला हा पुढचा मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. हे बघा इथून आपण कट करून घेऊया. हे बघा इथून आपल्याला फक्त इथपर्यंतच कटिंग करायची आहे, बघू शकता. चला इथे बाहीची कटिंग झालेली आहे. चला आता इथे बघा हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याच्यावरती आता हा पाठीमागचा भाग ठेवून घेतलेला आहे. आपल्याला कटिंग करताना ना थोडासा आहे ना ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना अर्धा इंच जास्त कटिंग करायचा असतो. चला आता मी कटिंग करून घेते पाठीमागच्या भागाची. आता हा कपडा आहे ना खूप सुळसुळीत आहे, असे ब्लाऊज शिवायला थोडेसे ना इकडे तिकडे सरकतात. हे बघा चला इथे मी पाठीमागचा भाग पण असा ठेवून कटिंग करून घेतलेला आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आपण काय करू, इथे ना ही कटोरी ना ह्या पद्धतीने मी ठेवलेली आहे. जसं आपला कपडा किती मोठा आहे छोटा आहे त्यानुसारच आपल्याला हे अस्तरचे पॅटर्न ठेवायचे असतात. आता इथे बघू शकता ही कटोरी पण आपली कटिंग झालेली आहे. आता आपण काय करू, त्याच्या बाजूचा पार्ट आहे तो पण ठेवून घेऊ आणि कटिंग करून घेऊ.
हे बघा इथे बसवलेलं आहे मी. जसं आपला कपडा आहे तसं आपल्याला ॲडजस्ट करायला लागतं आणि आपल्याला ब्लाऊज पीसचा कपडा नेहमी जास्त कटिंग करायचा, नेहमी लक्षात ठेवायचं ही गोष्ट. हे बघा इथे कटिंग झालेली आहे, बघू शकता. आता याच्यानंतर आहे ना मी ना स्लीव्जना जर थोडासा कपडा जास्त जर असला तर स्लीव्ज थोडीशी ना वेगळी मी कटिंग करणार आहे आणि वेगळी शिवणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही मी दाखवत नाही. हे बघा इतका कपडा त्याचा शिल्लक राहिलेला आहे. आता मी बगल नंतर स्लीव्ह ज्याच्यामध्ये थोडीशी पपची वगैरे झाली तर घेणार आहे, थोड्या चुन्या वगैरे किंवा फुगा वगैरे, त्याच्यामुळे मी आता तुम्हाला काही दाखवत नाही. चला इथे बघा हा पाठीमागचा भाग, ही कटोरी आणि हा साईड पार्ट, इथे सगळी आपली कटिंग झालेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद.